तेंदूपत्ता संकलन करणाऱ्या तेंदूपत्ता मजुरावर रानटी हत्तीच्या कळपाने हल्ला केल्याची घटना आज मंगळवारी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास कुरखेडा तालुक्यातील घाटी येथे घडली. ईश्वर भोयर असे जखमी मजुराचे नाव आहे. कुरखेडा तालुक्यातील घाटी येथे तेंदूपत्ता संकलनाकरिता गावातील जवळपास 350 मजुरांचा जथ्था आज मंगळवारी पहाटेच्या सुमारास नजीकच्या जंगलात गेले होते. यावेळेस संकलनाचे काम सुरू असताना रानटी हत्तीचा कळप त्यांच्या दिशेने येत असल्याची कुणकुण मजुरांना लागली. त्यांनी तोडलेले पाने, साहित्य तिथेच ठेवत पळ काढत आपला जीव वाचविला. मात्र ईश्वर भोयर हा हत्तीच्या वेढ्यात सापडला. त्याने तिथे एका रोहिणीच्या झाडावर चढत जीव वाचविण्याचा प्रयत्न केला. मात्र हत्तीच्या कळपाने ते झाडच मोडल्याने तो झाडासह जमिनीवर कोसळला. मात्र त्याचे दैव बलवत्तर होते. जखमी अवस्थेतही त्याने तिथून मोठ्या शिताफीने पळ काढला व आपला जीव वाचविला. जखमी भोयर यांच्या दोन्ही हाताला व कमरेला गंभीर दुखापत झाली असून त्यांना कुरखेडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
आणि मग बाजूला परत आलो तर बाजूलाही पुन्हा हत्ती होते. मग काय सुधारला नाही तर मला मग झाडावर येलो, झाडही मोडला हत्यानं, येऊन पडले 6-7 हत्ती. मग कसा तरी मग ते वसरलो मी ना, धावलं नाही तर बरं झालं, नाही तर मग जानशी मारला असता.